म्हणजे तुमच्या घरी पण सेम असतं का? म्हणजे ज्यांचं लग्न असतं, जे जोडपं असतं मेन, ते एका साईडला, पण बहीण भावंडांची धमाल सुरू असते. म्हणजे काय घालणारपासून ते नंतर आपण कसं फोटोज काढणार किंवा काय करणार, कोणाला छळणार. तर इथेही भावंडं ही तशीच आहेत, पण ही आमची लाडकी आहेत. म्हणजे किती छान नटली आहेत बघा अर्जुन आणि तन्वीच्या सायलीच्या <laughs> लग्नासाठी.
तन्वीच्या
कसे आहात सगळे?
एकदम बढिया.
मस्त मस्त, जोरात.
धमाल करतात. आणि एका बाजूला अर्जुनचं लग्न तर होतंय आणि दुसऱ्या बाजूला चैतन्याच्या लग्नाचेही वारे वाहत आहेत. म्हणजे इथे
खरंच आहे चैतन्य. म्हणजे आता कॅरेक्टरचं नाव पण चैतन्य आहे, पण खऱ्या आयुष्यात Chaitanya Sardeshpande याच्याही लग्नासाठी आम्ही मुलगी शोधतोय. तर ज्यांना अप्लाय करायचं असेल तर प्लीज अप्लाय करा, नाहीतर आपण म्हणजे आपण
कमेंट बॉक्समध्ये आपले आपले रिझ्युमी वगैरे जे आहेत ते पाठवा.
या
आम्हाला पण पाठवू शकता, म्हणजे आम्ही फॉरवर्ड करू.
म्हणजे इंटरव्ह्यू तुम्ही घेणार आहात का
इंटरव्ह्यूच्या सुरुवातीलाच
आणि प्रतीकला आलेले माझ्यापर्यंत येतीलच की नाही.
नाही नाही, माझं संपलंय, तुझ्यासाठीच येणार मी आता, माझं झालंय.
संपले, त्यांनी हत्यारं टाकली आहेत.
मी आता टाकली
आम्ही 20 जण फायनल करणार, त्याच्यात स्वयंवर करणार आणि मग बालीला लग्न करणार जाऊन.
स्वयंवर.
एवढं आता ठरलंय आमचं सोफार.
तुम्हाला ते बाली मड सारखंच वाटेल, पण ते बाली असेल.
हा,
म्हणजे दोन्ही कामं निपटून जातील तिकडे.
कदाचित जुहू बीच वर.
तो किती असं ब्लश करतोय बघ, पूर्ण पिंक आउटफिट पण पिंक दिलंय.
एकदम एकदम. म्हणजे तू बघ, आम्ही तयारी केली आहे. हो.
अफवांवर विश्वास ठेवू नका. पुढे भविष्यात काय होईल काही सांगता येत नाही. हे किती म्हणाले लग्न करायचंय लग्न करायचंय, तरी सुद्धा तुम्ही अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नका.
तुला आईने काय सांगितलंय तुझ्या?
येस, मला लग्न करायचंय.
हा.
तर इंटरेस्टेड ऍप्लिकंट्सनी फॉर्म भरा, लगेच अप्लाय करा.
गुगल फॉर्म टाकून दे, मी लिंक पाठवते सगळ्यांना.
ठेवलेत.
Yes yes.
पण उत्साहाचं वातावरण आहे, पण तुला सगळे काळजीनी DM करतायत की बाई जरा हळूहळू. काल पण सेम झालं, पण हिच्यामधली एनर्जी सगळ्यांना पास ऑन होते ना सेटवर येऊन.
प्रचंड. म्हणजे तुम्हाला सांगतो, आत्ता आम्ही बोलत होतो, मोनिकाचं या बाबतीत फार कौतुक आहे की तिचा 8वा महिना सुरू आहे आणि तरी सुद्धा ती आमच्यासोबत आत्ता काम करतेय, शूट करतेय, इतकं सगळ्या गोष्टी करते आणि आजची एनर्जी अशी की मी हे झाल्यानंतर सुद्धा लवकरच परत येणार आहे आणि तुमच्या सगळ्यांमध्ये परत शूटिंगला. तर आम्ही सेटवर सगळेच जण इतके छान मिळून मिसळून आहोत ना की
तुला या सेटची मजा आहे माहिती का? त्या
हा,
हो, सेटची गंमत आहे.
सेटवरचं जे वातावरण आहे, ज्या प्रकारे इथे काम होतं ना, मला कधी कधी घरी बसल्यावर असं लिटरली वाटतं की यार शूट पाहिजे, मला सेटवर जायचं आहे यार. काय मजा येते आणि काय धमाल. अरे रे रे.
अजिबात कोणता ऑकवर्डनेस नाही, काही एकमेकांमध्ये गिले शिकवे या झोनमध्ये काही नाहीये. आम्ही बायका बायका तर इतक्या धमाल करतो. आता काही आम्ही फोटो पोस्ट करू तर इतकं म्हणजे तुला सांगू का, म्हणजे सेटवरच बायका बायकांची काही भांडणं असतात, आपल्याला ऐकू येतात की ही याला हे म्हणाली, ती त्याला ते म्हण. आमच्या सेटवर अजिबात असं नाहीये.
असं काहीच नाही, असं कोणाचंच काही नाहीये. खरंय, अगदी खरंय.
त्यामुळे मग मी का नको येऊ? मी घरी बसण्यापेक्षा मी इथे येऊन का, मी 9व्या महिन्यातही काम करायला तयार आहे, फक्त मला आता 9व्या महिन्यात नाही करू देणार <laughs> तर 8वा मी पूर्ण करणार आहे आणि याच्यासाठी हे सगळे मला सपोर्ट करतायत म्हणून.
नाही नाही नाही, एवढं नाही.
आम्ही सगळे पण सेटवर येतो, फक्त आम्ही सीनमध्ये नसतो, पण आम्ही तुमचा पार्ट आहोत, कारण का तुम्ही इतके भारी आहात.
पण लग्न म्हटल्यावर ना काहीतरी ट्विस्ट आता घडणारच आहे. पण तुमच्याकडनं काही स्निक पिक द्यायला आवडेल, पण तुम्ही तुमची मजा तुमची सुरू आहे, चैतन्याच्या मनात काहीतरी जरा घालमेल सुरू आहे. चैतन्य काय?
अरे आमच्याकडे आता खूप ट्विस्ट आहेत तुमच्यासाठी. इथून पुढे अर्जुन आणि तन्वीच्या लग्नात काय काय होणार आहे याच्यात तुम्हाला बघायला जाम मजा येणार आहे. म्हणजे अर्जुन आणि प्रियाच्या लग्नात सायली येऊन काय काय गोंधळ घालणार आहे आणि त्याची जी काही वेगळी धमाल तुम्हाला स्क्रीनवर बघायला मिळणार आहे ती तर आहेच. शिवाय आम्ही आमचे आमचे छोटेसे काहीतरी BTS video पण टाकत जाऊ, त्याची सुद्धा एक वेगळी धमाल आहे आणि त्याची सुद्धा एक वेगळी मजा मस्ती आहे.
पण जेव्हा मोबाईल फोन्स नव्हते ना, जेव्हा आपण असे मित्रांची पत्र वगैरे द्यायचो त्यांच्या गर्लफ्रेंड्सना, म्हणजे तुमच्या ग्रुपमधलं असं कोणी होतं का जो पोचवायचा? कबूतर होता मोस्टली, म्हणजे असं
मी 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 अगदीच मोबाईलच्या जनरेशन मधला आहे, त्याच्यामुळे मला असं वाटत नाही मी पत्र मित्र कोणाचे.
नाही, म्हणजे स्कूलमध्ये वगैरे आपण नाही का असं, हां, चिट्ठ्या चिट्ठ्या
पुरवल्या. मी बॉईज स्कूलमध्ये होतो यार.
हो केले.
हो यार, खरंच माझी बायको मला म्हणते तू बॉईज स्कूलमध्ये होता.
दुःख.
शे.
नाही ग, माझं पण, मी पण माझं ग्रॅज्युएशन झालं तेव्हा अँड्रॉइड आले होते.
ते 8वी 9वीला असताना एक
ते मग
मी शाळेत असताना एक स्क्रॅपबुक नावाचा प्रकार होता माहिती आहे?
हो.
हा.
हा, ते आहे माझ्याकडे, ते आहे.
मी तर म्हणजे माझ्या ओळखीवर खूप मित्रांच्या त्यांच्या क्रश कडनं स्क्रॅपबुक भरून घेतलंय यार.
आणि
अरे ते नंतर वाचायला काय मजा यायची ना, ते
की हो रे खूप.
नाही, आणि हे ना
वाचायला जाम मजा यायची.
कोणी सरळ उत्तर द्यायचं नाही त्याच्यात.
हो
क्रश साठी नाही, पण आहे ना फिश पॉन्ड नावाचा एक प्रकार असतो.
हो अरे बापरे, फिश पॉन्ड.
हो हो हो, येस येस येस.
That I know की आहे ना कुणावर तरी आपल्याला जर काही लिहायचं असेल किंवा काही असेल आणि नाव नसेल तर ते माझ्या कॉलेजमध्ये ग्रॅज्युएशनला फिश पॉन्डमध्ये बऱ्याच जणांनी क्रश लिहिलेले होते, म्हणजे त्याचं काय what ever messages, तर ते घडायचं. पण असं कोणी टेक्स्ट केलंय असं वगैरे नाही. पण फिश पॉन्डला खूप मजा यायची हा.
त्याला
आणि खूप म्हणजे पॉन्ड म्हणजे फिश पॉन्ड्स ॲक्च्युली पडायचे, पण टॉन्ट्स असायचे किंवा कोणासाठी खूप लव्ह लेटर झोनमध्ये पण असायचं. सो ते
मी आमच्या क्लासमध्ये असताना एक खूपच मोठा किस्सा केला होता. त्याच्यावरून इतके फिश पॉन्ड पडले की त्याच्यानंतर फिश पॉन्ड हा प्रकार बॅन झाला होता काही वर्ष.
<laughs>
इतकं इतकं तो किस्सा काहीतरी वेगळा आहे, आता इथे नको.
अरे बापरे, अरे
माझ्यावर फार कोणी करायचं नाही, कारण की माझी बहीण दादागिरी करायची यार कॉलेजमध्ये.
नको, फारच चांगलं आहे.
हो, आणि शी यूज टू, म्हणजे ती मारायची मुलांना, त्यामुळे माझ्यावर तशी कोणी लाईनच मारली नाही, त्यामुळे जाऊ दे मला काहीच मिळालं.
काहीतरी वेगळंच दुःख.
हो यार, आणि मग पहिला चिन्मय सापडला त्याच्याबरोबर झालं, त्यामुळे
अरे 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 अरे,
पहिला सापडला करून टाकलं.
करून टाकलं. हो.
और क्या
तुझं कसं होतं, म्हणजे कशी तुझी लव्ह स्टोरी आणि ह्याला काय टिप्स वगैरे
आपण बसू तिकडे.
लव्ह
त्याची आता मोठं बरंच काय काय सांगेल.
हो.
म्हणजे झालंय का सांगून ह्यांना?
लव्ह स्टोरी म्हणजे माझी रिअल लव्ह स्टोरी आहे. रिअल लव्ह स्टोरी म्हणजे अशी काय इथे तर काही नाही माझं.
रिअल म्हणजे इथली सिरियल मधली काय नाही,
इथलं
इथली सिरियल मधली लव्ह स्टोरी सुरूच होत नाही.
नाहीये,
इथलं अस्तित्व धोक्यात आहे.
2 वर्ष झाली आता.
अरे यार, 2 वर्ष झाले. हा तरी माझी लव्ह स्टोरी म्हणजे आम्ही मित्रच होतो, त्याच्यामुळे आम्ही मित्र आणि मग नंतर आम्ही इतक्या वर्षापासून मित्र होतो की म्हटलं यार आपण इतके कम्फर्टेबल आहे यार, आता आपण सोबत राहायलाच पाहिजे पुढे आयुष्यभर. त्याच्यामुळे आम्ही डिसिजन घेतला की येस अब शादी करताय यार, मजा.
त्याच्याकडे बघून, त्याच्या आणि अमितकडे बघून मला असं कधी कधी वाटतं की अरे यार खरंच हे एवढे छान कपल आहेत, एवढं म्हणजे लग्नानंतरचं रिलेशन जर खरंच एवढं गोड असेल
टिप्स.
का माझ्याकडे आणि चिन्मयकडे बघून नाही वाटत?
तर मग मी एक नाही नाही अर्थात वाटतं.
आता हिचं ऐकूया ना आपण, तुमची ओळख कशी झाली आणि पहिल्यांदा कुठे भेटले?
हा. काही नाही ग, त्यांनी विचारलं मला नाटकासाठी.
मी साक्षीदार आहे.
साक्षीदार आहे.
<laughs>
हा, म्हणजे हा सिनियर आहे चिन्मय ह्याला.
हा.
सो यांच्या कॉलेजमध्ये नाटक करत होते, तर त्याच्यासाठी हिरोईन हवी होती. तर चिन्मयने विचारलं आणि तेव्हा जुळलं आणि मग तेव्हापासून आहे, 2011 पासून आम्ही एकत्र आहोत, ते एकत्रच आहोत. सो एवढं साधं सिम्पल प्लेन आहे की सेमच आहे की एकत्र आहोत तर आता एकत्रच आहोत.
नाही, प्रतीक आणि अमित याच्यासाठी म्हणालो मी, कारण मुलांचं दुःख मुलांना कळतं अशा झोनमध्ये.
हा, करेक्ट आहे, करेक्ट आहे.
पण तरी सुद्धा या दोघांचं जे काही रिलेशन आहे ते बघून असं कधी कधी मला वाटतं की हा ठीक आहे बाबा, हा एवढं गोड जर असेल तर कदाचित विचार करता येईल कुठेतरी 1%.
हा, ऍक्च्युली
1%.
<laughs>
काय रे आमची लायकी रे, 1% रे.
नाही, पण हा रिलेशनशिपमध्ये गेला ना तर मला असं वाटतं की हा खूप छान पॅम्पर करेल आणि हिल अंडरस्टँड. म्हणजे यांनी मला पहिल्यांदा, म्हणजे असं बाळासाठी म्हणून यांनी मला पहिल्यांदा चॉकलेट, म्हणजे बाकी कोणी दिलं नव्हतं. सो याला चैतन्याला मी म्हणाले होते की माझ्या बाळासाठी चॉकलेट तू दिलंस पहिल्यांदा.
हो, पहिलं गिफ्ट माझ्याकडनं आहे.
हो, त्याच्याकडून आलेलं आहे. सो मला असं वाटतं जी मुलगी असेल ना तिला हा खूप छान पॅम्पर करेल आणि तिचं समजून, पॅम्परिंग आपल्याला लागत नाही ग मुलींना फार, मन समजून घेणं हे महत्वाचं आहे.
नाही लागतं.
नाही नाही, काही काही मुलींना नाही लागत, सेल्फ सफिशियंट पण असतात काही मुली, पण समजून घेणं, मन समजून घेणं हे हा चांगलं करू शकतो.
<laughs> हा, नाही नाही असतातच.
सो ते
आता आमचं चॅनल हँग होणार आहे वाटतं कमेंट्स.
हो, बघा आता कमेंट्स वाचत बसा,
परत एकदा इंटरेस्टेड ऍप्लिकंट्सनी <laughs>
कमेंट बॉक्स.
ॲड आहे काही ॲड मध्ये मध्ये
स्वयंवर, चैतन्याचं स्वयंवर चाललेलं आहे.
त्याला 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 मॅट्रिमोनियल साईटचे पैसे भरायचे नाही आहेत.
त्याच्यापुढे ते
गरज नाही पडणार.
त्याला फ्रीमध्ये हवंय की लोकांनी स्वतः येऊन इथे अप्लाय करावं.
हा,
पण आपण सगळं असं म्हणतोय, 2 महिन्यांनी हा बॉम्बच फोडेल direct photos.
ऍडच्या
you never know. Yes, आता मनातून हसत असेल की हा कसं मी गंडवतोय.
चैतन्य माणूस कसा मी बघतोय त्याला, तो काय सांगतो माहिती आहे, मी काही नाही, मी तर रोज आईस्क्रीम खातो, मी पिझ्झा खातो, सगळं खातो. आणि याची सर्वात बॉडी जी आहे ना अशी रिप्ट आहे, मसल्स.
हा,
आणि आम्ही म्हणतो हा काल मला बोलला की हा मी पिझ्झा खाल्ला, आईस्क्रीम खाल्ला आणि मसल्स.
पोट ताट
आम्ही विचार, हा सकाळी उठून 5 वाजता जाऊन जिम करून येतो माहिती आहे, एक्सरसाइज करतो, सगळं मेंटेन करतो आणि आम्हाला सांगतो आम्ही हे असं करतो.
कोंबडी, चमडीत कोंबडी असते ना.
काहीच अभ्यास नाही केलाय आणि पहिले येतात.
हा सेम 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 चैत्य आहे हा.
एक्झॅक्टली. बघ तू म्हणतेस ना असंच होणार, 2 महिन्यानंतर आपल्याला कळतंय he is engaged.
हो,
So interested applicants, <laughs> मला वाटतं या ऍडच्या नंतर ते सुद्धा असायला पाहिजे की this is subject to market risk, <laughs> please read the documents carefully.
<laughs> आपला चैतन्य का Before investing.
Thank you so much, मज्जा आली आणि हे एपिसोड बघायलाही धमाल येणार आहे. आणि असंच हसवत राहा, हसत राहा आणि धमाल करत राहा सेटवर. Thank you so much.
Thank you, thank you, thank you, thank you.
thank you, thank you, thank you so much. Thank you.